नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. जत विधानसभा मतदारसंघ जो आहे, सांगली जिल्ह्यातला एका टोकाचा असा हा मतदारसंघ आहे, जत विधानसभा मतदारसंघ. त्या मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीच्या वेळेला मतदानामध्ये काही गडबड झाली असा आरोप सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे नेते करतायत. त्या संदर्भात मी आज बोलणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली जिल्ह्यातल्या आठपैकी पाच जागा ह्या महायुतीनं जिंकल्या. त्यापैकी चार जागांवरती भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले, तर एका जागेवरती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला. नंतर उरलेल्या तीन जागांपैकी दोन जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मिळवल्या आणि एक जागा ही काँग्रेसनं मिळवली. आता जत विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये सध्या जोरात चर्चा सुरू आहे आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तिथं त्या मतदारसंघामध्ये बाहेरून आलेला उमेदवार चाळीस पन्नास हजार मताच्या फरकानं कसा निवडून येतो वगैरे असा प्रश्न उपस्थित केला आणि त्यानंतर त्या चर्चेला जोरात सुरुवात झाली. अर्थात त्यांना तिथले आमदार भारतीय जनता पक्षाचे गोपीचंद पडळकर यांनीही परस्पर जोरदारपणे उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा अपक्ष खासदार जे सध्या काँग्रेसचे सहयोगी खासदार आहेत ते खासदार विशालदादा पाटील यांनीही जतमध्ये काँग्रेसच्या एका कार्यक्रमामध्ये याच पद्धतीचा साधारण आरोप केला की मतांमध्ये काहीतरी गफलत झालेली असावी अशी शंका येते. आता ह्या सगळ्यांनी जत विधानसभा मतदारसंघ हा टार्गेट केला आहे असं आपल्याला दिसून येतंय. त्याचा त्या जत विधानसभा मतदारसंघातली परिस्थिती आणि त्याचा इतिहास ह्याबद्दल मी बोलणारच आहे. परंतु आपल्याला असं दिसेल की सांगली जिल्ह्यातल्या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये, किमान तीन विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विजयी होण्यासाठी महाआघाडी महाविकास आघाडीचीच एकूण सगळी हालचाल, त्यांची निवडणुकीपूर्वीच्या एकूण काय म्हणू आपण त्यांची कामाची पद्धत, महाविकास आघाडीमधला बेबनाव, नेमकी उमेदवारी महाविकास आघाडीत कुणाला द्यायची ह्याबद्दलचा बेबनाव, याचा याची ही कारणं तिथं महायुतीचा उमेदवार विजयी होण्यामध्ये झालेली आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या सुद्धा काहींना म्हणजे काही उमेदवारांना हा महायुतीमधल्या अंतर्गत बेबनावाचा फायदा झालेला आहे. हे अगदी उघड आहे.
आता आपण असं पाहूया की जतमध्ये काय नेमकं झालं. ज मी प्रामुख्यानं जतमध्ये बोलणार आहे, कारण जत हा विधानसभा मतदारसंघ सध्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या या नेत्यांच्या टार्गेटवरती आहे. त्यांनी त्या मतदारसंघाला लक्ष केले, कारण आमदार गोपीचंद पडळकर यांचा आणि काँग्रेस नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांच्यामध्ये सातत्यानं राजकीय संघर्ष सुरू असतो. तो भाग वेगळा. त्यांच्यावरती त्यांनी केलेले आरोप खरे का खोटे, त्यांनी तसे करावेत का नाहीत पडळकरांनी त्यांच्यावरती, ह्यांनी त्यांना तसं उत्तर द्यावं का नाही, हा भाग वेगळा. परंतु जत विधानसभा मतदारसंघाबद्दल मी बोलणार आहे प्रामुख्यानं. एक लक्षात घ्या, जत हा कायम बाजूला असलेला, सांगली जिल्ह्यातल्या एका टोकाला असलेला हा मतदारसंघ, हा तालुका, एक तालुका म्हणजेच तो मतदारसंघ आहे. आणि त्या मतदारसंघाची रचना म्हणा किंवा त्याचे एकूणच भौगोलिक स्थान जर आपण लक्षात घेतलं तर सातत्यानं दुष्काळाशी झुंज देत असलेला हा तालुका आहे. या तालुक्यावर सातत्यानं सत्तारूढ पक्ष जो त्यावेळेला म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशात सुद्धा जो सत्तारूढ होता काँग्रेस पक्ष असेल किंवा त्यानंतर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या आघाडीचं सरकारही असेल, यांनी सातत्याने अन्याय केला अशी जतमध्ये भावना होती आणि आजही ती आहे. सत्तारूढ पक्षाच्या विरुद्ध काही फार मोठं तिथं अनुकूल वातावरण प्रत्येक वेळेला असेल असं नसतं. तर जत विधानसभा मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला महाराष्ट्रातून जवळजवळ चाळीस आमदार अपक्ष निवडून आलेले होते. सगळे बहुसंख्य आमदार हे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बंडखोरी करून उभे राहिलेले आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात साधारण वारं असल्यामुळं ते तसे अपक्ष म्हणून निवडून आले. आणि त्यापैकी बऱ्याच बहुतांश बहुसंख्य आमदारांनी तेव्हा युती सरकारला पाठिंबा दिला होता, म्हणजे शिवसेना भाजप युती सरकारला. आता जतमधनं त्यावेळेला कोण निवडून आलं होतं तर मधुकर कांबळे हे अपक्ष उमेदवार त्यावेळेला निवडून आलेले होते. आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये सुद्धा त्यावेळच्या काँग्रेसमधलेच अनेक नेते आघाडीवरती होते. त्यामध्ये प्रामुख्यानं नाव आपल्याला घेता येईल ते माजी आमदार विलासराव जगताप किंवा अशोकराव शिंदे माजी सभापती, असे अनेक दिग्गज नेते हे मधुकर कांबळेंच्या पाठीशी होते. नंतर त्यांच्यात आणि मधुकर कांबळेंमध्ये सुद्धा नंतर काही मतभेद झाले, तो भाग वेगळा. त्यानंतर झालेल्या नव्याण्णव सालची जी निवडणूक झाली, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झाली काँग्रेसपासून, आणि त्यावेळेला महाराष्ट्रात आणि विशेषतः सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या बाजूने एक अशी अनुकूल लाट आलेली होती. त्यावेळेला जत विधानसभा मतदारसंघातून उमाजीराव सनमडीकर हे आमदार झाले, पुन्हा एकदा आमदार झाले, त्यापूर्वी ते आमदार होते. त्यानंतर दोन हजार चारला जी निवडणूक झाली त्या मतदारसंघामध्ये, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे भारतीय जनता पक्षाच्या उमे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून जतमधून निवडून आलेले होते. पुन्हा दोन हजार नऊमध्ये हा मतदारसंघ खुला झाला, त्यावेळेला प्रकाश अण्णा शेंडगे हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जेव्हा मोदी लाट होती, भारतीय जनता पक्षाची जोरदार लाट होती, तेव्हा विलासराव जगताप हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेसचे विक्रमदादा सावंत हे तिथनं चांगल्या मताधिक्यानं निवडून आले. पुन्हा दोन हजार चोवीसच्या म्हणजे नुकत्याच आठ एक नऊ नऊ महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीत पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे गोपीचंद पडळकर हे तिथून निवडून आले. ते आटपाडी तालुक्यातले असून सुद्धा जतमधून निवडून आले. त्यांच्याविरुद्ध जोरदार प्रचार झाला की ते भूमिपुत्र नाही आहेत, ते बाहेरचे आहेत, बाहेरच्या तालुक्यातून इथून निवडणूक लढवत आहेत वगैरे वगैरे, खूप प्रचार झाला. परंतु आपल्याला असं लक्षात आलं असेल की प्रत्येक वेळच्या निवडणुकीमध्ये मतांचं ध्रुवीकरण झालेलं आहे जत विधानसभा मतदारसंघामध्ये. मला स्वतःला असं आठवतंय, एकोणीसशे नव्वदमध्ये जेव्हा पहिल्यांदा शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही युती निवडणुकीच्या राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरली, पूर्ण ताकदीनं उतरली, त्यावेळेला सुद्धा जतमध्ये शिवसेनेचं फार जोरदार वाद वारं निर्माण झालेलं होतं. काँग्रेसच्या विरोधात वातावरण तयार व्हायला लागलेलं होतं. मी स्वतः त्या सभेला हजर होतो. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला खुद्द जतमध्ये संध्याकाळच्या वेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची प्रचंड जाहीर सभा झालेली होती आणि शिवसेनेच्या उमेदवारानं चांगली मतं त्यावेळेला घेतलेली होती. याचा अर्थ असा की शिव जत विधानसभा मतदारसंघामध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये साधारणपणे नेहमीच वातावरण राहिलेलं आहे. त्यानंतर जेव्हा अण्णासाहेब डांगे, माजी पालकमंत्री आणि आता भारतीय जनता पक्षाचे पुन्हा भारतीय जनता पक्षात आलेले नेते, यांनी भारतीय जनता पक्षातर्फे लोकसभेची निवडणूक लढवलेली होती, त्यावेळेला सुद्धा त्यांनी जेव्हा ही निवडणूक लढवली त्यावेळेला जत विधानसभा मतदारसंघामध्ये आणि मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना लीड मिळालेलं होतं. म्हणजे इतर सहा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना फारसं लीड नसेल, म्हणजे कमी होतं लीड तुलनेनं, पण जतमध्ये त्यांनी जास्त लीड घेतलं होतं काँग्रेसच्या उमेदवारांपेक्षा आणि मिरजेमध्ये सुद्धा चांगलं लीड त्यांना मताधिक्य तिथं मिळाले होतं. मत मतं चांगली मिळाली ती, मताधिक्यापेक्षा सुद्धा मतं चांगली मिळाली ती, पण जतमध्ये मात्र अण्णासाहेब डांगेंनी लीड घेतलं होतं. यावरून आपल्याला असं दिसेल की जतमध्ये हे साधारणपणे आपल्याला दिसते की भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं सातत्यानं वातावरण राहिलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत सात विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. विधानसभेच्या सात निवडणुका जत मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. या सात विधानसभा निवडणुकामध्ये पाच वेळेला अपक्ष किंवा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि पाच वेळेला काँग्रेसचा पराभव झालेला आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा तिथं पराभव झालेला आहे. फक्त एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार एकोणीस हा म्हणजे त्याच्यातही वीस वर्षाचा जवळजवळ काळामध्ये गेला. या दोन निवडणुका वगळता आत्तापर्यंत त्या ठिकाणी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार विजयी झालेला नाही. हा इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे. हे का होतंय असं? आणि त्याहूनही आणखी एक गोष्ट म्हणजे असं, भूमिपुत्र का बाहेरचा का बाहेरचा उमेदवार, हा जो प्रचार या निवडणुकीतही झाला होता. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रकाश अण्णा शेंडगे हे जे आमदार झाले जतमधनं, हे सुद्धा जत तालुक्यातले नव्हेत, हे मूळचे तासगाव तालुक्यातले उमेद असलेले, ते तिथून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आले. सुरेश भाऊ खाडे हे सुद्धा जत तालुक्यातले नव्हे, ते सुद्धा तासगाव तालुक्यातले पेडचे, आणि ते सुद्धा जतमधून निवडून आलेले आहेत. याच्यावरनं आपल्याला असं लक्षात येईल की जत तालुक्यामध्ये बाहेरचा का आतला ह्यापेक्षा सुद्धा किंवा भूमिपुत्र का बाहेरचा ह्यापेक्षा सुद्धा तिथं जे मतांचं ध्रुवीकरण होतं, उमेदवार जेव्हा प्रत्यक्ष लढत सुरू होती ती फार महत्त्वाची ठरती. यावेळेला सुद्धा गोपीचंद पडळकर यांच्या बाजूनं जे मतांचं प्रचंड ध्रुवीकरण झालं, भारतीय जनता पक्षामध्ये बंडखोरी झाली आणि माजी आमदार विलासराव जगतापरे ही सगळी मंडळी बंडखोराच्या पाठीशी उभे राहिली, त्यांनी त्याची पाठराखण केल्यामुळं मतांचं ध्रुवीकरण झालं, काँग्रेसच्या पाठीशी कोण फारसं राहिलं नाही आणि गोपीचंद पडळकर यांचा विजय झाला असं आपल्याला आता म्हणता येईल. अर्थात हे काही माहीत नाही असं नाही, राजकीय नेत्यांना सगळं माहीत असतं, परंतु आता जो मतचोरीचा किंवा मतांच्या गडबड झाल्याचा जो आरोप आरोप होतोय त्या संदर्भात म्हणून मी हा मुद्दाम इतिहास जत मतदारसंघाचा आपल्यासमोर मांडला. आता दुसरा मतदारसंघ खानापूर आटपाडी, इथून सुहास भैया बाबर हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार प्रचंड मतांना निवडून आले. हे निश्चित होतं की अनिल भाऊंनी केलेली कामगिरी, त्यांची पुण्याई, त्यांच्या पाणी योजनेसाठी त्यांनी केलेली खटपट, सुहास भैया बाबर यांनी केलेलं काम, स्वतः सभापती म्हणून सुद्धा उपसभापती, उपाध्यक्ष म्हणून जिल्हा परिषदेमध्ये केलेलं काम, ह्या सगळ्याचा मोठा वाटा त्यांच्या विजयात होता. परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवारीचा जो घोळ शेवटच्या क्षणापर्यंत चाललेला होता, राजेंद्र अण्णा देशमुख यांना ही उमेदवारी मिळेल असं वाटत होतं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे पक्षातर्फे, पण ती त्यांना मिळाली नाही. त्यानंतर वैभव पाटील यांना, वैभवदादा पाटील यांना उमेदवारी मिळाली, पण तोपर्यंत खूप पाणी वाहून गेलं होतं नदीतून, माणगंगा नदीतून, आणि त्याचा परिणाम असा झाला की सुहास भैया बाबर हे महायुतीचे उमेदवार खूप मोठ तोपर्यंत फार पुढे गेलेले होते, प्रचारात सुद्धा पुढे गेलेले होते आणि त्यांनी मोठा विजय तिथे मिळवला. प्रामुख्यानं महाविकास आघाडीतल्या उमेदवारीचा घोळ हा सुहास भैया बाबर यांच्या मताधिक्य वाढवण्यामध्ये कारणीभूत ठरला, हे आपल्याला तिथं आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे अशा ठिकाणच्या याचा मतदार मतदारसंघांचा. दुसरा मतदारसंघ महायुतीच्या महाविकास आघाडीच्या दृष्टीनं चांगला असलेला सुद्धा मिरज मतदारसंघ.
त्या ठिकाणी वास्तविक महाविकास आघाडीची ताकद होती, आहे, आजही ताकद आहे ती, पण तिथेही उमेदवारीचा घोळ घातला गेला. म्हणजे लोकसभा निवडणुकीसारखाच तिथेही उमेदवारीचा घोळ घातला. ही उमेदवारी राष्ट्रवादीला द्यायची का काँग्रेसला द्यायची का शिवसेनेला द्यायची, हा इतका घोळ त्या ठिकाणी झाला की तोपर्यंत सुरेश भाऊ खाडे हे जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, अतिशय ता शक्तिमान उमेदवार होते, ते केव्हाच प्रचारात पुढे गेलेले होते. आणि जे मोहन वनखंडे ज्यांनी भारतीय जनता पक्ष सोडून उमेदवारीसाठी ते काँग्रेसमध्ये आलेले होते, त्यांची त्यांना बाजूला ठेवून उमेदवारी ठरवण्यात आली. त्याचा परिणाम असा झाला या गोंधळामुळं की सुरेश भाऊ खाडे यांचा विजय अतिशय सुकर झाला. तिथं सहजगत्या ते निवडून आले तिथून. सांगलीमध्ये काय झालं? सांगलीमध्ये काँग्रेस पक्षामध्येच बंडखोरी झाली. ज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री वहिनी पाटील यांनीच बंडखोरी केली काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्याविरुद्ध. त्यामुळं स्वतः सुरे सुधीरदादा गाडगीळ हे तिसऱ्यांदा निवडणूक तिथं लढ लढवत होते. त्यांचं स्वतःचं काम, त्यांची प्रतिमा, त्यांचं अजातशत्रुत्व ह्या सगळ्याचा परिणाम त्यांना मिळालाच, त्याचा फायदा त्यांना झालाच, पण ह्या बंडखोरीचाही फायदा त्यांना झाला. आणि ह्या बंडखोरीला आज जे काही लोक आरोप करतायत युतीवरती किंवा महायुतीवरती मतांच्या बाबतीत गडबड केल्याचे, त्यांनी त्यांचाच पाठिंबा जयश्री वहिनींना सुद्धा होता त्या निवडणुकीमध्ये. हे काही लपून राहिलेलं नाही, स्वतः पृथ्वीराज पाटील यांनीच आरोप केलेला आहे थेट त्याच्याबद्दलचा. त्यामुळं इथंच पराभव महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा म्हणजेच काँग्रेस उमेदवाराचा इथं झाला. आता आपण भारतीय जनता पक्षाच्या बाजूने बघू. इस्लामपूर नाही, अजूनही महाविकास आघाडीचा एक उमेदवार विजयी झाले, म्हणजे इस्लामपूर मतदारसंघातून जयंत पाटील हे विजयी झाले. अगदी कमी मताधिक्याने विजयी झाले. त्यांच्या आत्तापर्यंतच्या निवडणुकीतलं मताधिक्य पाहिलं तर हे मताधिक्य अतिशय कमी होतं. तिथं काय गडबड झाली? तिथं निशिकांत दादा पाटील जे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुद्धा, त्यांनी अचानक पक्ष बदलला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांनी निवडणूक लढवली. परंतु त्या निवडणुकीमध्ये भार महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाने त्यांना मदत केली का, असा सवाल आजही तिथं विचारला जातोय. निशिकांत दादा आमदार झाले तर आपल्याला अडचणीचं होईल, आपलं महत्त्व कमी होईल, आपल्याला मंत्रिपद कदाचित मिळणार नाही सरकारमध्ये, आलेच महायुतीचं सरकार तर. या ह्याच्यातून महायुतीमधल्या घटक पक्षांनी सुद्धा निशिकांत दादांचा हात सोडला का ऐन वेळेला, ह्याचा सुद्धा सखोलपणे विचार करण्यासारखा आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघात सुद्धा काय झालं नेमकं? तिथं महाविकास आघाडीत काही गडबड झाली का? म्हणजे सत्यजित देशमुख भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि मानसिंगराव भाऊ नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार, विद्यमान तेव्हाचे आमदार. शिराळा मतदारसंघात एक असं इतिहास सांगितला जातो की एक आड एक असं विजयी होतात, कधी शिवाजीराव नाईक, कधी मानसिंगराव नाईक, कधी शिवा, असा बदल होत जातो. हे ठीक आहे, आपण मान्य करू. पण तिथं सुद्धा ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं आखणी केली मा किंवा त्याची व्यवस्था केली तिथल्या मतदानाची किंवा संपूर्ण, तशी महाविकास आघाडीच्या वतीनं झाली का?
नव्यानं भारत महाविकास आघाडी ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीत आलेल्यांच्या बाबतीत काय झालं नेमकं, ह्या सगळ्याचा विचार केला पाहिजे. सम्राट महाडिक हे खरं म्हणजे तिथे इच्छुक होते, त्यांनी गेल्या वेळची निवडणूक एकोणीसशे लढवलेली होती, त्यांच्या उमेदवारीमुळेच शिवाजीराव नाईक त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पराभूत झाले ते. तर सम्राट महाडिक यांचं महत्त्व लक्षात घेऊन तेव्हा तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं मुंबईत बैठक बोलवली. खास विमान पाठवून सम्राट महाडिक, सत्यजित देशमुख, राहुल महाडिक या सगळ्यांना मुंबईत बोलवून घेतलं आणि त्यांनी त्यांच्यातले मतभेद मिटवले. सम्राट महाडिक कामाला लागले आणि त्याचा परिणाम असा झाला की सत्यजित देशमुख तिथून निवडून आले. तिथं महाविकास आघाडीत काही गडबड झाली का याचा शोध घेण्याची मोठी गरज आहे. आता मतदारसंघ राहिला तो पलूस कडेगाव. त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला मदत झाली ती भारतीय जनता पक्षातल्या बेबनावाची, हे अगदी उघड आहे. तिथं माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्यामध्ये दुही निर्माण झाली, दुरावा निर्माण झाला दोन भावाभावामध्ये, आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याचा फटका हा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांना त्या मतदारसंघामध्ये बसला. साहजिकच त्याचा लाभ, राजकीय लाभ आणि होणारच, त्यात काही एखाद्या दुसऱ्या आघाडीमध्ये किंवा महायुतीमध्ये जर बेबनाव असेल त्याचा लाभ विरोधी बाजूच्या उमेदवाराला होणारच, आणि तसा लाभ डॉक्टर विश्वजित कदम यांना सुद्धा झाला. त्यांचं स्वतःचं काम आहे, त्यांची स्वतःची चांगली प्रतिमा आहे, डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांची पुण्याई आहे. हे सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा भारतीय जनता पक्षातला जो बेबनाव आहे, जे दुरावा झालेला निर्माण होता, अक्षरशः लोकसभा निवडणुकीमध्ये दोन गट वेगवेगळे भारतीय जनता पक्षाचे झाले ते, त्याचाच परिणाम शेवटी विश्वजित कदम यांचा विजय सहजासहजी होण्यात झाला हा मत त्या मतदारसंघामध्ये. तर आपण असा जर सगळा कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघ घ्या, त्यामध्ये काय झालं त्यावेळेला खरं म्हणजे प्रभाकर पाटील हे भारतीय जनता पक्षातर्फे निवडणूक लढवणार हे जवळजवळ निश्चित झालेलं होतं. लोक तसं समजून चालले ते त्या मतदारसंघातले. तसा प्रचाराची सुरुवात जवळजवळ म्हणजे प्रचाराची थेट अगदी सुरुवात नव्हती, पण बैठका वगैरे त्या दृष्टीनं प्रभाकर बाबांच्या चालू होत्या. खासदार म्हणजे तेव्हाचे खासदार आणि नंतर आताचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी प्रभाकर पाटील यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित समजली होती त्या मतदारसंघामध्ये. त्यांचेच ते प्रभाकर पाटील हे त्यांचे चिरंजीवच आहेत. परंतु ऐन वेळेला संजय काका पाटील यांनी रा राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी स्वतःच निवडणूक लढवली. प्रभाकर पाटील यांची उमेदवारी थोडी बाजूला राहिली आणि साहजिकच रोहित पाटील हे जे आराराबांचे चिरंजीव आहेत आणि अतिशय फरडे वक्ते आहेत, आरारामांची पुण्याई त्यांच्या पाठीशी आहेत, तरुण आहेत अगदी, त्यांची आणि संजय काकांची तिथं लढत झाली. आता त्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकदम नवीन उमेदवार बदलला, पक्षही बदलला. म्हणजे संजय काका पाटील हे चौदा एकोणीस दोन वेळेला भारतीय जनता पक्षाचे खासदार होते. भारतीय जनता पक्षाची सगळी बैठक होती, एकदमच वेगळा पक्ष त्या निवडणुकीमध्ये मैदानात उतरला, अशी परिस्थिती झाली तिथं. आणि प्रत्यक्ष काही प्रचारसभा सुद्धा अशा झाल्या की ज्या संजय काकांना फायदा देण्याऐवजी त्या आर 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 पाटलांच्या वरती काही टीका केल्यामुळं म्हणा किंवा ह्याच्यामुळं म्हणा त्याचा फायदा रोहित पाटील यांनाच झाला त्या मतदारसंघामध्ये आणि संजय काकांचा त्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. आता आपण सांगली जिल्ह्याचा समान विचार, बाहेरच्या जिल्ह्यात काय झालं हे मी काय बोलणार नाही, आज तो काय माझा विषय नाही. परंतु आपण जर सांगली जिल्ह्याचा विचार केला तर आठपैकी तीन मतदारसंघात सुद्धा महा महाविकास आघाडीला मिळालेलं यश हे एकूण त्या त्या विधानसभा निवडणुकीतल्या महायुतीच्या लाटेच्या तुलनेनं चांगलंच आहे असं म्हणता येईल आपल्याला. जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के जागा आल्या असं म्हणता येईल. महायुतीला पाच जागा ह्या जिल्ह्यामध्ये मिळाल्या. याच्यावरनं आपल्याला एक लक्षात येईल की राजकीय आरोप करताना राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप केले जातातच, यात काही शंका नाही. पण नेमकं काय घडलं हे लोकांपर्यंत सुद्धा पोचलं पाहिजे, मतदारांपर्यंत सुद्धा पोचलं पाहिजे. म्हणून मी मुद्दाम आज ह्या विषयावरती बोललो. जत विधानसभा मतदारसंघ हा समोर डोळ्यासमोर ठेवून सध्या जे राजकारण चालू आहे, मतांच्या संदर्भात राजकारण चालू आहे, तो स्वतंत्र विषय आहे. मतांमध्ये काय फेरा हेराफेरी झाली का, काय गोलमाल झालं का, हा स्वतंत्र चौकशीचा तपासाचा हा विषय आहे. तो तो ते बोलणारे करत राहतील, ते काही मागणी करतील, त्याच्याशी आपलं काही मला म्हणायचं नाही. परंतु प्रत्यक्षात राजकारण काय झालं या सगळ्यामध्ये, काही मतांचं ध्रुवीकरण झालं का जत मतदारसंघामध्ये, असं होतंय असं आतापर्यंत दिसलेलं आहे. प्रकाश अण्णा शेंडगेंच्या बाबतीत सुद्धा झालेलं होतं. काँग्रेसमधलाच एक गट सगळा प्रकाश अण्णा शेंडगेंच्या बाजूला उभा राहिलेला होता. त्यावेळेला कुठं मतांची फेराफेरी झाली ती, तेव्हा काही हा विषय सुद्धा आलेला नव्हता कधी ह्या मतांचा. सुरेश भाऊ खाडे कसे निवडून आले ते दोन हजार चारच्या निवडणुकीत, ते बाहेरचे उमेदवार असून सुद्धा त्यांच्याही बाबतीत मतांचं ध्रुवीकरण झालेलं होतं. आणि ह्या विशेष म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जवळजवळ माजी आमदार विलासराव जगताप हे या संपूर्ण निवडणुकीमध्ये केंद्रबिंदू राहिलेले आहेत. अगदी दोन हजार चोवीसच्या विधान लोकसभा निवडणुकीत सुद्धा ते राहिलेले आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा विलासराव जगताप हेच केंद्रबिंदू होते. त्यामुळं एक मतांचं ध्रुवीकरण होतं आणि अनेकदा उमेदवाराचा विजय होतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर आपण अवश्य लाईक करा, शेअर करा आणि आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.